श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. कालचे दोन्ही व्हिडिओ जरा खूप कमी जणांनी बघितलेले आहेत. जर आवडत असतील तर नक्की बघा, कारण काल मी तुम्हाला संध्याकाळी जो व्हिडिओ टाकलेला आहे तो साडेसाती म्हणजे नेमकी काय आणि साडेसाती मध्ये करण्याचे उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत आणि खरंच खूप उपयोगी असा व्हिडिओ आहे. कारण साडेसाती जरी एखाद्या राशीला चालू नसेल तरी महादशा पणवती ज्याला आपण म्हणतो ती कायमच चालू असते. शनीचं काही ना काही कुमार्ग म्हणजे काही ना काही आपल्यावर दुष्परिणाम होत असतो, त्यामुळे ते उपाय रेग्युलर केले तरी चालण्यासारखे आहेत. तर तो व्हिडिओ नक्की बघा. आणि आज कामदा एकादशी आहे, त्याबद्दलचा व्हिडिओ केलेला उपायांचा तोही नक्की बघा. दोन्ही उपयोगी तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला अत्यंत उपयोगी ठरतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी सांगते, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझा नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल आणि नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि हे टोटली फ्री आहे. तर 12 एप्रिलला आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंती ही आपल्या सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाची आहे, कारण हनुमान देवता असे आहेत जे चिरंजीवी आहेत. हनुमान जयंती म्हणण्यापेक्षा हनुमान जन्मोत्सव हा शब्द खरं तर जास्त बरोबर वाटतो, पण दोन्ही शब्दांचा तसं म्हटलं तर अर्थही एकच होतो. पण जन्मोत्सव शब्दामध्ये थोडासा आनंद आपल्याला दिसतो, म्हणून हनुमान जन्मोत्सव म्हटलं तर जास्त चांगलं होईल. पण लक्षात येण्यासारखा शब्द आहे हनुमान जयंती, त्यामुळे दोन्हीतला कुठलाही म्हटला तरी चालेल. आपल्या सर्वांना माहीत आहे की एकमेव असे जे देव आहेत जे चिरंजीवी आहेत म्हटलं जातं आणि जे आपल्या एका हाकेला धावून येतात असे कोणते देवता आहेत तर ते आहेत मारुतीराया. आणि मारुतीरायांची सेवा कधीही केलेली वाया जात नाही, कारण मारुतीराया हे लगेच प्रसन्न होणारे आणि अत्यंत प्रेमळ असे आहेत. प्रभू श्रीरामांचे भक्त असल्यामुळे आपण रामांची जरी सेवा केली तरीही आपल्याला आपोआपच हनुमान देवता प्रसन्न होतात. नुकतीच रामनवमी होऊन गेलेली आहे आणि आता त्यांच्या आवडीच्या भक्तांची हनुमान जन्मोत्सव, हनुमान जयंती अगदीच जवळ आलेली आहे. तर तुम्हाला रामरक्षेची मी एक सेवा दिलेली आहे, तीही तुम्हाला करायची आहे आणि हनुमान चालिसाचे पठण देखील करायचे आहे. आता हनुमान जन्मोत्सव दिवशी काय काय करायचे आहे ते बघूया. सर्वप्रथम कोणत्या चुका करायच्या नाहीयेत त्याकडे वळूया. या दिवशी चुकूनही कोणीही मांसाहार करू नये. हनुमान जयंती हा अत्यंत पवित्र आणि चांगला दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी घरामध्ये चुकूनही मांसाहार करू नये. कितीही तुम्ही पट्टीचे खाणार असाल तरीही तुम्ही या दिवशी मांसाहाराला स्पर्श करू नये. कोणतंही व्यसन या दिवशी करू नये. कोणत्याही व्यक्तीला आपल्याकडून काही त्रास होईल, दुःख होईल असं वागू नये. अपंगांची चेष्टा उडवू नये. या दिवशी जास्तीत जास्त दानधर्म करावा. मुक्या प्राण्यांची सेवा करावी. हे झालं की काय करू नये, म्हणजे एखादी गाय आली किंवा कुठलंही एखादं वानर आलं तर त्याला तुम्ही हाकलून लावू नका किंवा त्यानं तुम्हाला त्रास दिला नाही तर तुम्ही त्याला देऊ नका. एवढंच तुम्हाला या दिवशी या चुका 2-3 टाळायच्या आहेत. आता बघूया की आपल्याला काय काय करायचे आहे या दिवशी. हनुमान जयंतीच्या सकाळी आपण नेहमीप्रमाणेच लवकर उठायचे आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतर जर घरामध्ये हनुमंताचा फोटो, खरं तर नुसत्या हनुमंताची मूर्ती किंवा मारुतीरायाची मूर्ती कधीही ठेवू नये असं म्हणतात, तर श्रीराम प्रभू, लक्ष्मण आणि राम या सगळ्यांचाच एक फोटो आणि त्याच्या खाली मारुती असा फोटो नेहमी देवघरामध्ये असावा असं म्हटलं जातं. म्हणजे देवघरात नसेल तरी हॉलमध्ये वगैरे लावलात तरीही चालेल, पण बहुतेक करून जणांच्या घरामध्ये नसतो. पण ज्यांच्या घरी असेल त्यांनी एका स्वच्छ पाटावर किंवा चौरंगावर एक वस्त्र घालावं लाल रंगाचं आणि त्यावर मारुतीरायांचा फोटो, मूर्ती किंवा एकूण तिघांचा असा जर तुमच्याकडे काही फोटो असेल तर तो ठेवावा. त्याआधी खालची जागा स्वच्छ पुसून तिथे रांगोळी काढून त्यावर चौरंग ठेवावा. त्यानंतर मारुतीरायाला चमेलीचं तेल आणि शेंदूर जो केशरी रंगाचा असतो आणि चमेलीचं तेल हे तुम्ही त्यांच्या फोटोला तिलक किंवा पूर्ण फोटोला किंवा मूर्तीला लावले तरीही चालेल. पण हे काम पुरुषांनी म्हणजे घरातल्या मुलांनी किंवा पुरुषांनी करावे, हे काम स्त्रियांनी फक्त करू नये. म्हणजे मारुतीरायांना सेंदूर लावण्याचे काम शक्यतो स्त्रियांनी टाळावे. हा, मात्र तुमच्या घरात कोणी नसेल तर मारुतीरायाला भाऊराया मानून तुम्ही हे केले तरीही चालेल. बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की मारुतीची सेवा स्त्रियांनी करू नये, पण असं मुळीच नाहीये. मारुतीरायांची सेवा स्त्रियांनी केली तरीही चालते, फक्त लांबून आणि शक्यतो स्पर्श न करता करावी असं आपल्याला शास्त्र सांगतं. आता हा फोटो मांडल्यानंतर लाल फूल तुम्हाला व्हायचे आहे आणि गुळ फुटाणे किंवा सगळ्यात जास्त मारुतीरायांना जिलेबी आणि मोतीचूरचा लाडू हे दोन नैवेद्य अत्यंत जास्त प्रिय आहेत. लक्षात घ्या, जिलेबी आणि मोतीचूरचे लाडू आणि सगळ्यात जास्त तसं म्हटलं तर मोतीचूरचे लाडू हे हनुमान रायाला खूप किंवा बुंदी हे खूप खूप जास्त प्रिय आहे. त्यामुळे या दोन गोष्टींचा, या दोन्हीतल्या एका गोष्टीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता हे झाल्यानंतर मारुतीरायाच्या समोर एक नारळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्ही स्वतःच्या अंगामध्ये सुद्धा तुमच्याकडे असेल तर या दिवशी लाल वस्त्र धारण करायचे आहे.
लाल वस्त्र धारण करून तुम्ही बसायला आसनही लाल रंगाचे घ्यायचे आहे आणि हनुमान चालिसाचे एकदम 11 वेळा पठण करायचे आहे. आता ज्यांनी रामनवमीपासून सुरुवात केली नाही त्यांनी या दिवशीपासून सुरुवात करून रोज 11 वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. पण त्याची वेळ एकच असावी. आज सकाळी 9ला बसलात तर उद्या सकाळी 9 हीच वेळ असावी. उद्या 9ला बसलात तर रात्री 9ला बसलात तर उद्या पण रात्री 9लाच बसावे. चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा, लाल फूल, प्रसाद आणि शेजारी एक पेलाभर पाणी घेऊन बसावं. उदबत्ती दिवा, अर्थातच उदबत्ती आणि चमेलीच्या तेलाचा दिवा तर तुम्हाला सांगितलेला आहे. आणि हनुमान चालिसा म्हटलेलं हे जे पाणी आहे ते तुम्हाला ग्रहण करायचे आहे. त्याचप्रमाणे मारुतीरायाच्या मंदिरामध्ये 11 रुईच्या पानांवर शेंदुराने श्रीराम श्रीराम लिहून ही माळ तुम्हाला मंदिरामध्ये चढवायची आहे आणि 11 मोतीचूरच्या लाडूंमध्ये लवंग खोचून तुम्हाला हे लाडू प्रसाद म्हणून द्यायचे आहे आणि तिथल्या गुरुजींना नैवेद्य दाखवून आपण हे सगळ्यांमध्ये वाटायचे आहे. यामुळे तुमच्या आयुष्यामधील संकटमोचन हनुमान तुमच्या आयुष्यातील संकटे घालवेल, तुम्हाला सुख, समृद्धी, पैसा म्हणजे जे काही हवं आहे, तुमच्या ज्या काही मनोकामना हव्या आहेत किंवा कॉन्फिडन्सची तुमच्या अंगात कमतरता आहे, तुमची मुले खूप घाबरतात किंवा स्वप्नात जागी होतात किंवा तुमची मुले इंटरव्ह्यू वगैरे या गोष्टींना घाबरतात, परीक्षेला ऐनवेळेस विसरतात, तर या सगळ्यांनी मारुतीरायांची सेवा अवश्य करावी. हनुमान चालिसाचे पठण हे वर्ष मंगळाचे आहे. आठवणीने तुम्हाला हनुमान चालिसाचे पठण करायचेच करायचे आहे, न विसरता, हे लक्षात ठेवा. तर या झाल्या काही सेवा आणि उपाय जे तुम्हाला हनुमान जयंती दिवशी करायचे आहेत. या दिवशी जर तुम्हाला चुकून पिरियड किंवा सुतक असेल तर या सेवा तुम्ही करू शकत नाही, पण या सेवा मग कोणत्याही मंगळवारपासून चालू तुम्ही करू शकता आणि 11 दिवस हनुमान चालिसाचं पठण करू शकता. मात्र हनुमान चालिसाचं पठण करण्याच्या आधी, बसण्याच्या आधी तुम्हाला आंघोळ करूनच बसायचं आहे आणि शक्यतो लाल वस्त्र धारण करायचे आहे. लाल नसतील तर फक्त काळे आणि निळे वस्त्र सोडून कोणतेही वस्त्र घातले तरीही चालेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि श्रीराम जय राम जय जय राम. ओम हम हनुमंते नमः. श्री स्वामी समर्थ.